स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण खास उपवासासाठी भट्टीमध्ये जसे खारे शेंगदाणे बनवतात तसे अगदी सोप्या पद्धतीनं घरच्या घरी खारे शेंगदाणे बनवणार आहोत. हे सोलापुरी शेंगदाणे नाहीत, आपले जे नॉर्मल शेंगदाणे असतात पांढरे त्यापासूनच मी हे बनवलेले आहेत. रेसिपी शेवटपर्यंत बघा. रेसिपीला सुरुवात करूया.
खारे शेंगदाणे बनवण्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलंय आणि ते छान खळखळ उकळी येऊन घेतलं. थोडंसं जास्तीचं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
घेतलेला आहे.
हे शेंगदाणे अगदी तुम्ही मार्केटला बनवतात तसेच खुसखुशीत खारे शेंगदाणे तयार होतात.
यामध्ये
पाणी छान उकळलंय, गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि एक बाउलभर शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे आणि पाणी 2 मिनिट उकळून घ्यायचंय. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपण झाकण टाकून एक 5 ते 10 मिनिट शेंगदाणे असेच पाण्यामध्ये मुरवून घ्यायचे. शेंगदाणे व्यवस्थित पाण्यामध्ये मुरलेले.
आपल्याला आपले आहेत.
शेंगदाणा असा त्याची जी स्किन असते ती सुरकुतल्यासारखी दिसती. आता एक चाळणी घेतली, यावरती हे शेंगदाण्यातलं पाणी काढून घ्यायचंय पूर्ण. हे आपण पूर्ण शेंगदाण्यातलं पाणी काढून कॉटनचा रुमाल टाकून घेतलाय.
तुम्ही कॉटन
तुम्ही कॉटनची ओढणी किंवा साडी काही पण शेंगदाणे थोडेसे आपल्याला सुकवून घ्यायचे, पसरून घ्यायचे आणि एक 5 ते 10 मिनिट फक्त याचं ओलेपणा कमी होईपर्यंत आपल्याला हे सुकून घ्यायचे आहेत.
यावरती वापरू शकता.
शेंगदाणे सुकून झालेत. साधारण हाताला असं पाणी त्याचा ओलसरपणा कमी लागला पाहिजे इतपतच हे सुकून घ्यायचे.
बाहेर आपल्याला
भट्टीत शेंगदाणे भाजले जातात तसे आपण हे शेंगदाणे भाजण्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये जास्तीचं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे मीठ नंतर पण तुम्ही खारे शेंगदाणे बनवायला वापरू शकता किंवा मग यामध्ये नायलनचा साबुदाणा पण आपण भाजू शकतो. आता हे मीठ छान गरम करून घ्यायचं, व्यवस्थित छान गरम झालेले आहे.
ते मीठ पाण्यातून
पाण्यातून आपण काढून घेतलेले शेंगदाणे आहेत, थोडेसे टाकून घ्यायचे, अर्धे. एकदम टाकल्यानंतर भाजायला त्रास होतो म्हणून थोडे थोडे टाकून आपण हे छान भाजून घ्यायचे.
शेंगदाणे
तुम्ही कोणत्याही उपवासाला झटपट पण बनवू शकता किंवा मग उपवासाची पूर्वतयारी म्हणून पण तुम्ही ही रेसिपी आधीच बनवून ठेवू शकता. रात्रीमध्ये साधारण 8 दिवस उपवास असतात, त्यामुळे तुम्ही ही खारे शेंगदाणे जर आधीच बनवून ठेवले तर व्यवस्थित आरामात छान महिनाभर पण टिकतात. अगदी खुसखुशीत होईपर्यंत मीडियम हीटवरती हे शेंगदाणे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे आपले भाजतोय आपण, एखाद दुसरा शेंगदाणा असा तडतडतो, आपण जसे शेंगदाणे भाजताना आवाज येतो तसेच हे भाजले जातात. ही पहिली बॅच छान भाजल्या झालेले गेलेत शेंगदाणे. एखाद दुसऱ्या शेंगदाण्याला असा डाग पडतो आणि आपल्या लक्षात येतं भाजलेले शेंगदाणे. आता हे शेंगदाणे आपण काढून घ्यायचे.
इथे मी
तर तळायचा जो झारे असतो तो घेतलाय, म्हणजे यातलं पूर्ण मीठ आपण असं काढू शकतो. आता आपण गॅस पूर्णपणे कमी केलेला आहे, मीडियम पण गॅस नाही. असे आपण यातले सर्व शेंगदाणे काढून एका चाळणीवरती ठेवायचे. डायरेक्ट डिशमध्ये टाकल्यानंतर काय होतं, याला घाम येतो आणि पुन्हा शेंगदाण्याचा खुसखुशीतपणा एखाद्या वेळेस कमी होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो असं जाळीच्या भांड्यामध्ये आपण हे शेंगदाणे काढून घ्यायचे. तर पहिल्या बॅचचे सर्व शेंगदाणे टाकून घेतले. दुसरे शेंगदाणे टाकून त्याच पद्धतीने आपल्याला हे खरपूस होईपर्यंत एक असं टाकल्यानंतर 10 मिनिट लागतात व्यवस्थित भाजायला मीडियम हीटवरती.
भाजून घ्यायचे.
हाय हीटवरती भाजल्यानंतर शेंगदाणे करपले जातात आणि आतपर्यंत छान भाजले जात नाही, त्यामुळे शक्यतो मीडियम हीटवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे छान खुसखुशीत पण होतात आणि आतपर्यंत हे शेंगदाणे छान भाजून झाली.
पण बॅच आपली हे घ्यायचं आपले
गॅस बंद करून शेंगदाणे पण आपल्याला काढून बघू शकता तुम्ही किती खुसखुशीत असे उपवासाचे खारे शेंगदाणे. हे शेंगदाणे तुम्ही जास्त दिवस स्टोअर करू शकता, बरेच दिवस टिकतात आणि अगदी खुसखुशीत असे हे शेंगदाणे. हे शेंगदाणे खुसखुशीत राहण्यासाठी गरम असताना एकदम एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचे नाही.
तयार होतात.
थंड झाल्यानंतर व्यवस्थित एअरटाईट कंटेनरमध्ये जर तुम्ही ठेवलं तर व्यवस्थित अगदी महिनाभर पण छान टिकतात.
तयार आहेत आपले.
उपवासाचे शेंगदाणे पाहू शकता तुम्ही, अगदी खुसखुशीत आणि आतमधून पण व्यवस्थित रंग पण आलेला आहे. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं तुम्हाला सर्वात आधी नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया.
नोटिफिकेशन येईल.
तोपर्यंत बाय बाय, खूप धन्यवाद.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल.